अतिशय चुकीचं, पार्थ पवार गजा मारणे भेटीवर अजित पवार यांची बेधडक प्रतिक्रिया. अजित पवारांचे सुपुत्र पार्थ पवारांच्या एका भेटीमुळे वाद निर्माण झाला आहे. उपमुख्यमंत्री अजित पवारांचे चिरंजीव पार्थ पवार यांनी गुंड गजा मारणेची भेट घेतली, ज्याचे फोटो सध्या व्हायरल होत आहेत. या भेटीवर अनेक प्रश्न उपस्थित झालेले आहेत. अखेर आज अजित पवारांनी या संदर्भात मौन सोडलेलं आहे. पार्थ पवार आणि गुंड गजा मारणेची भेट चुकीचं असल्याचं अजित पवार म्हणाले. अजित पवार म्हणाले, पार्थ पवार यांनी गुंड गजा मारणेची जी भेट घेतली ते अतिशय चुकीचं झालं आहे. पार्थ ज्या घरी गेला होता त्या ठिकाणी गजा मारणे आला होता. माझ्यासोबत देखील असाच प्रकार घडला होता, मात्र मी या संदर्भात काळजी घेतो आणि पोलिसांना आधीच सांगून ठेवतो. जयश्री मारणे या मनसेकडून नगरसेविका राहिलेल्या आहेत. सध्या अजित पवार गटाकडून पुण्यातील विधानसभा मतदारसंघाचा आढावा घेतला जात आहे. कोथरूड विधानसभा मतदारसंघाचा आढावा घेण्यासाठी पार्थ पवार, माजी नगरसेवक बंडू केमसे, माजी महापौर दत्ता धनकवडे, माजी नगरसेवक दीपक मानकर हे कोथरूडमध्ये आले असता त्यांनी जयश्री मारणेच्या घरी भेट दिली. या भेटीनंतर राजकीय वर्तुळात मोठी खळबळ उडाली आहे.
परवा पार्थ पवार यांनी अ, गुंड गजानन मारणे यांची भेट घेतलेली आहे. त्यामुळे एक वेगळ्या चर्चा निर्माण
तुमचे पदाधिकारी देखील होते त्यांच्यासोबत.
घरी जाऊन.
झालेल्या आहेत.
ते ती अतिशय चुकीची गोष्ट घडलेली आहे. मी त्याच्याबद्दल माहिती घेतोय, परंतु जे काही कार्यकर्ते बरोबर होते त्यांनी तिथं घेऊन गेले आणि त्या घरात ती व्यक्ती होती. परंतु हे असं अजिबात घडता कामा नये. मी माझ्या राजकीय जीवनामध्ये काम करत असताना असंच माझ्याकडनं एका अजम पानसरेकडनंच घडलेलं होतं. अजम पानसरे माझा अध्यक्ष होता तिथला पिंपरी चिंचवडचा, आणि त्यांनी एक इथं कार्यक्रम घेतला आणि असाच गुंड प्रवृत्तीच्या माणसाला मला काय माहिती नव्हतं की बाबा कोण कोण आहे ते. मी आपलं त्याला पक्षप्रवेश दिला, पण कळायला कळायला संध्याकाळी त्याला पक्षातनं आपण लगेचच काढून टाकलं. ही घटना माझ्या बाबतीत घडली होती. तेव्हा नंतर मी माझ्याबरोबर बऱ्याचदा पोलीस असतात, कारण अनेकदा प्रशासनामध्ये मला काम करण्याची संधी मिळाली. त्यावेळेस मी डिपार्टमेंटला कटाक्षाने सांगत असतो की बाबा असे प्रवृत्तीचे लोक कुठं आमच्या आजूबाजूला असतील तर त्यांना आमच्याजवळ येऊन देऊ नका, कारण बऱ्याचदा गर्दीमध्ये कोणी पण, आता मागे आर स्वर्गीय आर आर पाटलांच्या बाबतीत पण मुंबईमध्ये घडलं होतं, ह्या घटना घडतात, परंतु इथं तो फडणवीस अनेकांच्या बाबतीमध्ये घडलेलं होतं.
फडणवीसांची.
पण ते कुठलाही राजकीय व्यक्ती हे आपल्या बाबतीत घडावं ह्या मताचे नसतातच. आणि प्रत्येकाला आता इथं आपण सगळी एवढी आहेत, त्याच्यामध्ये कोण कुठं कसल्या प्रवृत्तीचं आहे तो कुणीच खात्री देऊ शकत नाही. त्यातल्या त्यात डिपार्टमेंटला थोडी बहुत तरी माहिती असते की ही प्रव हा अशा प्रवृत्तीचा आहे, तो तशा प्रवृत्तीचा आहे.
तुम्ही चिरंजीवांना सांगितलं काय, म्हणजे चर्चा झाली?
नाही, माझे मी रात्री उशिरा आलो आणि सकाळी इकडे झेंडावंदन आलो, भेट झाल्यावर सांगणार.
Bureau report, S B N Marathi, Pune.